नमस्कार. नुकतीच दिवाळी झालेली आहे आणि सर्वांचे ऑफिसेस, स्कूल आता चालू झालेले आहेत. तर आज मी आरोग्यदायी आणि चणचणीत अशी कारल्याची भाजी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम कारली आपल्याला जितकी जमतील तितकी पातळ पातळ मस्त असे काप करून घ्यायचे. कारल्याचे काप करून झाल्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हळद मीठ घालून हे काप त्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे किंवा 2 ते 3 मिनिटं तुम्हाला ते त्या पाण्यामध्ये मुरत घालायचे. यानं काय होतं, कारल्याचा एक कडवट जो चव असते ती निघून जाते आणि मस्त चणचणीत असं हे कारलं होतं. तर आता हे काप पहा, मी इथं जर मोठ्या बिया असतील तर त्या मात्र तुम्ही इथे काढून घ्या आणि अगदी बिया काढायची गरज नाही, हे अजिबात कडू लागत नाही. त्यानंतर कढईमध्ये तेल घेऊन त्यामध्ये जिरं आणि फक्त लसूण आपल्याला वापरलाय. लसूण हा ठेचून किंवा चिरून घेऊ शकता आणि एखादी मिरची आपल्याला यामध्ये फोडणीत घालायची आहे. त्यानंतर 4 ते 5 कारली असतील तर 2 बारीक चिरलेले कांदे यामध्ये फोडणीत घालायचे आणि कांदा थोडासा लाल होत आला की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेलं जे आपलं कारलं होतं ते छानसं यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं केलेली कारल्याची भाजी ही चवदारही होते, चटपटीतही होते आणि कडूही लागत नाही. तर आता मी इथे कांद्यासोबत मस्तपैकी हे कारलं परतून घेणार आहे आणि थोडंसं परतत आलं की यामध्ये चिमूटभर हळद आणि लाल तिखट टाकायचं आणि ही भाजी हलवून तिला एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी छोटासा एक गुळाचा तुकडा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गुळाच्या तुकड्यानं याची पौष्टिकताही वाढते आणि चवही वाढते. त्यानंतर तुम्हाला तिखट आवडत असेल तर आणखी थोडंसं लाल तिखट किंवा कुठलाही आवडीचा मसाला घाला आणि 1 चमचा दाण्याचा कूट आणि अर्धी वाटी पाणी घालून पुन्हा एकदा हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं पाणी का घालायचं तर कूट हा छानपैकी या ग्रेव्हीमध्ये शिजून येतो आणि सुंदर अशी लपतपीत ही भाजी लागते चवीला. आता ही भाजी शिजत आलेली आहे. 10 मिनिटं उकळी काढून घ्यायची आहे आणि मीठ घालायला मात्र विसरायचं नाही. मीठ हे तुमच्या गरजेप्रमाणे आणि चवीप्रमाणे तुम्ही घालून घेऊ शकता. आणि सर्वात शेवटी मी इथं थोडेसे पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढऱ्या तिळामुळं काय होतं, भाजी दिसायलाही छान दिसते आणि आणखी त्याची पौष्टिकता वाढून येते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं कारलं नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असल्यास अशा सिंपल रेसिपीसाठी सिंपल Sukhda या मराठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.